नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये किचनवरती ग्रेनाइट बसवण्यासाठी मटेरियल खर्च किती होऊ शकतो, लेबर खर्च किती होऊ शकतो, त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुमचा जुना किचन कडाप्यामध्ये बनवलेला असेल आणि त्यावरती जर तुम्हाला ग्रेनाइट बसवायचा असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होऊ शकतो. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळत असते, वास्तुशास्त्रावरती सर्व माहिती मिळत असते, त्यामुळे सर्वात आधी आपल्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, तुमच्या समोर हा एक उदाहरणासाठी एक किचन दाखवलेला आहे. हा एल शेप मध्ये किचन आहे, अशा प्रकारे एल किचन आहे. या किचनची या कोपऱ्यापासून ते या कोपऱ्यापर्यंत टोटल दहा फूट लांबी आहे आणि रुंदी या किचनची टोटल सहा फूट आहे. आणि किचनच्या ज्या समोरील जी बाजू आहे ते समोरील बाजू या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापर्यंत ते आठ फूट आहे आणि नंतर या समोरील बाजू चार फूट आहे आणि किचन दोन फुटाचा आहे. समजलं मित्रांनो? तर या किचनला टोटल ग्रेनाइट किती लागणार आहे हे सुरुवातीला खर्च काढूया आणि त्यानंतर लेबर खर्च किती येणार आहे या दोन्ही गोष्टींची बेरीज करूया. म्हणजे तुम्हाला एक टोटल अंदाज लागू शकतो की जर तुम्हाला किचन वरती ग्रेनाइट बसवायचा असेल तर टोटल किती खर्च येऊ शकतो. मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला ग्रेनाइटचे दोन पीस लागणार आहेत. हा एक पीस लागणार आहे सहा फुटाचा आणि हा पीस मित्रांनो टोटल आपल्याला आठ फुटाचा लागणार, असे दोन पीस लागणार आहेत. आता सहा फुटाचा जो पीस आहे तो किती स्क्वेअर फूट लागणार आहे हे बघूया. सहा गुणिले हे दोन फुटाचा आहे ते गुणाकार करूया. सहा गुणिले दोन केले तर बारा येणार आहे, म्हणजे बारा बारा आपल्याला स्क्वेअर फूट बारा स्क्वेअर फूट आपल्याला हा पीस लागणार आहे. त्यानंतर हा जो पीस आहे आठ फुटाचा, आठ गुणिले दोन बरोबर दहा, म्हणजे दहा स्क्वेअर फूट मित्रांनो हा पीस लागणार आहे दोन नंबरचा. समजलं की मित्रांनो? या दोन्हींची जर बेरीज केली या दोन्हींची जर बेरीज केली तर बावीस येणार आहे, बावीस स्क्वेअर फूट आलेला आहे. आता हा मित्रांनो बावीस स्क्वेअर फूट दोन पीसचं झालं. आपल्याला किचनचे जे समोरील बाजू आहेत, इथे समोरील जे दोन बाजू आहेत इथे आपल्याला ग्रेनाइट मध्ये एक पट्टी बसवायची आहे. टोटल आठ फुटाची, यानंतर चार फूट, त्यानंतर इथे दोन फूट आणि इथे दोन फूट, जे समोरील बाजू तिथे एक आपल्याला पट्टी बसवायची आहे. म्हणजे मित्रांनो रनिंग फूट किती होणार आहे? आठ, आठ अधिक चार अधिक दोन अधिक या बाजूचं दोन, या दोन्हींची बेरीज केली तर सोळा रनिंग फूट येणार आहे, सोळा रनिंग येणार आहे. आता सोळा रनिंगला आपल्याला ग्रेनाइट किती लागणार आहे हे काढूया. सोळा रनिंगला ग्रेनाइट किती लागणार आहे? सोळा गुणिले आपल्या चार इंच उंचीचा एक पट्टी बसवायची आहे. आता चार इंच रूपांतर फुटामध्ये करूया. त्या चार इंचला बारानं भाग लावूया. चार इंचला जर तुम्ही बारानं भाग लावला तर उत्तर येणार आहे झिरो पॉईंट तेहतीस, म्हणजे फुटामध्ये उत्तर आलं. म्हणजे आपलं सोळा रनिंग लागणार आहे. सोळा गुणिले झिरो पॉईंट तेहतीस करायचं आहे. उत्तर किती येणार आहे?
पाच येणार आहे, साधारणतः पाच पाच स्क्वेअर फूट. म्हणजे या पट्टीसाठी टोटल सोळा रनिंगसाठी पाच स्क्वेअर फूट आपल्याला ग्रेनाइट लागणार आहे. समजलं मित्रांनो? आपलं टोटल किती आलं होतं? या दोन पीस आलं होतं बा बावीस आलं होतं, म्हणजे बावीस अधिक पाच करूया. बावीस अधिक पाच केले तर टोटल सत्तावीस आले, सत्तावीस स्क्वेअर फूट. म्हणजे सत्तावीस स्क्वेअर फूट आपल्याला टोटल ग्रेनाइट लागणार आहे. आता टोटल मित्रांनो यामध्ये दहा टक्के वेस्टेज सुद्धा वगैरे जाणार आहे ग्रेनाइट ज्यावेळेस कटिंगला वगैरे जातात. म्हणजे सत्तावीस मध्ये जर आपण दहा टक्के जरी वेस्टेज धरलं तर टोटल तीस धरूया मित्रांनो. म्हणजे तीस स्क्वेअर फूट आपल्याला टोटल ग्रेनाइट लागणार आहे ते सर्व बसवण्यासाठी. दोन पीस असेल किंवा सर्व जे तुमचं समोरील जे पट्टी असेल बसवण्यासाठी टोटल तीस स्क्वेअर फूट आपल्याला ग्रेनाइट लागणार आहे. आता मटेरियल खर्च काढूया. मटेरियल खर्च. आता मित्रांनो आपल्याला ग्रेनाइट किती लागणार आहे? तीस स्क्वेअर फूट लागणार आहे. आता आपण मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही ग्रेनाइट मार्केटमध्ये खरेदी करण्यासाठी जाणार आहे त्यावेळेस वेगवेगळे रेट आहेत, क्वालिटीवरती रेट आहे. दोनशे रुपये पर स्क्वेअर फूट असेल, दोनशे रुपये किंवा अडीचशे रुपये, तीनशे रुपये, असं वेगवेगळ्या क्वालिटीचं वेगवेगळे रेट आहे. पण आपण एक उदाहरणासाठी दोनशे रुपये धरूया ग्रेनाइटचा रेट. तीस गुणिले दोनशे केले तर उत्तर किती येणार आहे? सहा हजार उत्तर येणार आहे. म्हणजे मित्रांनो ग्रेनाइटसाठी किती खर्च येणार आहे? सहा हजार रुपये येणार आहे. त्यानंतर आपल्याला एक ॲडेसिव्ह लागणार आहे. त्यानंतर आपल्याला ॲडेसिव्ह एक लागणार आहे. ॲडेसिव्ह साधारणतः एक पाचशे रुपयाचं लागणार आहे. त्यानंतर आपल्याला एक ॲरेल्डाईट लागणार आहे. ॲरेल्डाईट लागणार आहे पाचशे रुपयाचं. समजलं मित्रांनो? येथे ग्रेनाइटसाठी तुम्हाला सहा हजार रुपये खर्च येऊ शकतो. टोटल तीस स्क्वेअर फूट तुम्हाला ग्रेनाइट खरेदी करण्यासाठी, आणि आपण ग्रेनाइटचा रेट एक दोनशे रुपये धरलेला आहे. त्यानंतर ॲडेसिव्ह लागणार आहे पाचशे रुपयाचं, ॲरेल्डाईट लागणार आहे पाचशे रुपयाचं. या बेरीज केली आहे सर्वांची तर साधारणतः सात हजार रुपये लागणार आहेत मटेरियलसाठी. त्यानंतर आपल्याला लेबर खर्च किती येणार आहे हे जाणून घेऊया. आता लेबर आता मित्रांनो लेबर खर्च आपण रनिंग फूट आपलं टोटल काम किती झालेलं आहे टोटल हे मित्रांनो आठ फूट आणि टोटल हे हे टोटल दहा फूट आणि हे टोटल चार फूट असे टोटल चौदा रनिंग होणार आहे मित्रांनो. म्हणजे चौदा फूट रनिंगचं आपल्याला काम आहे. आता ज्यावेळेस लेबर रेट असतो मित्रांनो ते स्क्वेअर फूट वरती घेतात किंवा लमसम घेतात किंवा रनिंग फूट वरती घेतात. प्रत्येक मिस्त्री किंवा प्रत्येक ठेकेदारांचं काम घेण्याची वेगवेगळी पद्धत असते मित्रांनो. पण आपण एक रनिंग फूट धरलेला आहे. टोटल रनिंग फुटाचा रेट मित्रांनो आपण चारशे ते पाचशे रुपये रनिंग फूट या रेट रेटमध्ये असू शकतं किंवा काही ठिकाणी कमी जास्त सुद्धा असू शकतं. आता तुमची तुमच्या गावामध्ये काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. पण उदाहरणासाठी आपण लेबर रेट चारशे ते पाचशे रुपये रनिंग धरूया.
आता या चारशे ते पाचशे रुपये रनिंग मध्ये मिस्त्री आहेत किंवा जे ठेकेदार आहेत, तुम्हाला टोटली कटिंग असेल किंवा तुमचा जे जुना किचन असेल त्यावरती टोटल फिटिंग असेल किंवा इथे तुम्हाला जी पट्टी बसवायची आहे टोटल पट्टी असेल, त्याला मोल्डिंग असेल, सर्व काम करून देणार आहेत चारशे ते पाचशे रुपये रनिंग फुटानुसार. आपण चारशे रुपये जरी रेट धरला, आपलं टोटल काम किती होणार आहे? टोटल या कोपऱ्यापासून या कोपऱ्यापासून दहा फूट आहे आणि टोटल हे चार फूट आहे, म्हणजे चौदा फूट आपलं टोटल ह्या किचनचं रनिंग होणार आहे. म्हणजे चौदा गुणिले जरी चारशे केले तरी उत्तर किती येणार आहे? पाच हजार सहाशे. लेबर खर्च किती येऊ शकतो? पाच हजार सहाशे. आपला मटेरियल खर्च किती आला होता? सात हजार. मटेरियल खर्च सात हजार आला होता. त्यानंतर लेबर खर्च पाच हजार सहाशे. या दोन्हींची जर बेरीज केली तर तुम्हाला एक लमसम अमाऊंट मिळणार आहे की खर्च किती येऊ शकतो? बारा हजार सहाशे रुपये. समजलं का मित्रांनो? टोटल जर तुम्हाला या साईज मध्ये किचन असेल, जर तुम्हाला ग्रेनाइट बसवायचे असेल त्या किचन वरती, तर टोटल मटेरियल खर्च आणि लेबर खर्च बारा हजार सहाशे रुपये येऊ शकतो. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.